Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
umerkhedvidhansabha मतदारसंघात कोणत्या उमेदवाराला किती मते मिळाली ही माहिती आली समोर. umerkhedvidhansabha मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे किसन मारुती वानखेडे विजयी झालेत. umerkhedvidhansabha मतदारसंघात उमेदवारांना मिळालेली मते खालीलप्रमाणे. किसन मारुती वानखेडे एक लाख आठ हजार सहाशे ब्याऐंशी, भारतीय जनता पार्टी साहेबराव दत्तराव कांबळे ब्याण्णव हजार त्रेपन्न, इंडियन नॅशनल काँग्रेस राजेंद्र वामन नजरधने सात हजार एकसष्ट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना खडसे विजयराव यादवराव दोन हजार आठशे एक्क्याऐंशी, अपक्ष तातेराव मारुती हनवते एक हजार आठशे पंच्याहत्तर, वंचित बहुजन आघाडी केवटे विद्वान श्यामराव एक हजार चारशे तेरा, अपक्ष राहुल साहेबराव सिरसाट एक हजार दोनशे बावीस, अपक्ष मंजुषा राजू तिरपुडे एक हजार छेचाळीस, अपक्ष सुभाष उकंडराव रणवीर सातशे शहात्तर, बहुजन समाज पार्टी देवानंद भारत पाईकराव सहाशे एक, आझाद समाज पार्टी भाविक दिनबाजी भगत पाचशे अडतीस, अपक्ष डॉक्टर मोहन विठ्ठलराव मोरे तीनशे तेरा, अपक्ष नत्थू संभाजी लांडगे दोनशे पासष्ट, अपक्ष बाळासाहेब यशवंत रास्ते एकशे अठ्ठ्याऐंशी, बळीराजा पार्टी अंकुश शिवराज रंजकवाड एकशे चौवेचाळीस, अपक्ष प्रज्ञेश रुपेश पाटील एकशे दहा, राष्ट्रीय समाज पक्ष आत्माराम संभाजी खडसे सत्त्याण्णव, अपक्ष नोटाला सहाशे चौपन्न मते मिळालीत.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.